मेरे पास गाडी है, बंगला है, तुम्हारे पास क्या है असं दिवार चित्रपटात शशी कपूरने अमिताभला विचारलं तेव्हा अमिताभ म्हणाला होता, मेरे पास माँ है. पण आमदार सुरेश धस यांना असं विचारलं तर ते म्हणतात, मेरे पास devendra fadnavis है. वाल्मिक कराड प्रकरण असो की santosh deshmukh प्रकरण असो, सुरेश धस हे नाव सध्या महाराष्ट्रात चांगलंच गाजतंय. सुरेश धस यांची गाडी सध्या सुसाट आहे, पण मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या मंत्रिमंडळातीलच एका मंत्र्यावर थेट आरोप करण्याची ताकद सुरेश धस यांना नेमकी दिली कुणी? फडणवीस हेच धसांचे पालक आहेत का? devendra fadnavis आणि सुरेश धस यांचं इक्वेशन नेमकं कसं आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत आजच्या टॉकिंग पॉईंटमधून. नमस्कार, मी मनसूर आणि द पॉलिटिक्समध्ये तुमचं स्वागत आहे. devendra fadnavis, pankaja munde आणि सुरेश धस एकाच मंचावर होते. निमित्त होतं बीडच्या आष्टी तालुक्यातील खुंटेफळ साठवण तलाव योजना प्रकल्पातील बोगद्याच्या भूमिपूजनाचं. कार्यक्रम भूमिपूजनाचा होता, मात्र उपस्थित नेत्यांकडून चौफेर टोलेबाजीच होत होती. या कार्यक्रमात एकमेकांना राजकीय कोपरखळ्याही मारण्यात आल्या होत्या, पण त्यातून फडणवीस आणि धस यांच्यातील समीपता सिद्ध झाली आहे. असे चार प्रसंग सांगता येतात ज्यातून फडणवीस आणि धस यांचं इक्वेशन अधोरेखित होईल. प्रसंग पहिला, फडणवीसांनी धसांना तारलं. आष्टी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुरेश धस यांच्या विरुद्ध राष्ट्रवादी Ajit Pawar यांनी उमेदवार दिला होता. मात्र महायुतीमध्ये झालेल्या मैत्रीपूर्ण लढतींपैकी एक लढत आष्टीमध्ये लढली गेली होती. तसंच सुरेश धस यांच्या विरोधात भाजपमधूनच भीमराव धोंडे यांनी बंडखोरी करत अपक्ष निवडणूक लढवली होती. सुरेश धस मराठा आहेत आणि आष्टी विधानसभा मतदारसंघामध्ये मराठा वंजारी या मुद्द्यावर ही निवडणूक वाटचाल करते की काय असं चित्र होतं. महायुतीच्या अजित पवारांनीच भाजपच्या सुरेश धस यांच्या विरुद्ध उमेदवार दिला होता, तर दुसरीकडे भाजपच्याच pankaja munde यांनी आपल्याला मदत केली नाही असा आरोप धसांनी निवडणूक जिंकल्यानंतर केला होता. तरीही धस कसे निवडून आले त्याचं कारण होतं devendra fadnavis. फडणवीस यांनी त्यांना ताकद दिली. महायुतीतील मित्रपक्ष असतील, जिल्ह्यातील बड्या नेत्या pankaja munde यांच्या पाठिंब्याशिवाय निवडणूक लढवूनही धस यांना विजय मिळवला होता. त्यामागची ताकद होती फडणवीस यांचीच. प्रसंग दुसरा, बीडमध्ये मुंडेंना पर्याय म्हणजेच सुरेश धस. बीडचं गेल्या तीस वर्षात राजकारण बघितलं तर ते मुंडे केंद्रित राहिलेलं आहे. मुंडे म्हणतील तेच धोरण आणि बांधतील तेच तोरण अशी बीड जिल्ह्याच्या राजकारणाची परिस्थिती होती. मात्र गोपीनाथ मुंडे यांच्यानंतर pankaja munde किंवा dhananjay munde यांच्या नेतृत्वाखाली काम करणं सुरेश धस यांना जड जाऊ लागल्याची चर्चा होती. त्यांची वेळोवेळी राजकीय अडचणही करण्यात आली होती. त्यावर सुरेश धस बोलतेही झाले होते. आपल्याला कुणाची जी हुजूरी करायची नाही असं स्पष्ट मत सुरेश धस यांनी व्यक्त केलं होतं. त्यामुळे pankaja munde आणि सुरेश धस यांच्यामध्ये बऱ्याचदा शाब्दिक खटके उडाल्याचे पाहायला मिळाले. तसं पाहायला गेलं तर सुरेश धस हे गोपीनाथ मुंडे यांच्या काळात पुढे आलेलं नाव. गोपीनाथ मुंडे यांच्या नेतृत्वाखाली सुरेश धस यांनी बीडमध्ये काम केलंय. मात्र आत्ता त्यांची राजकीय अडचण होत असल्यामुळे सुरेश धस यांनी pankaja munde असतील किंवा dhananjay munde असतील यांना टार्गेट करण्याची एकही संधी सोडलेली नाही.
तसंच बीडचं राजकारण गेल्या तीस वर्ष मुंडे केंद्रित राहिलेलं आहे आणि फडणवीसांना मुंडेंसाठी बीडमध्ये पर्याय शोधायचा असल्यास सुरेश धस हेच फेवरेट ठरतात. सुरेश धस यांनी ज्या प्रकारे बीडमधले सामाजिक मुद्दे उचलले असतील, फडणवीस यांना राजकीय अडचणीत आणणारे राजकीय मुद्दे असतील, यावर ज्या प्रकारे काम केले त्यातून एकच स्पष्ट होतं की सुरेश धस हे फडणवीस यांच्या गुड बुक्समध्ये आहेत. त्यामुळे भविष्यात जर फडणवीस यांच्याकडून बीडच्या राजकारणात चेहरा द्यायचा झाला तर तो सुरेश धस असण्याची दाट शक्यता होती. मुद्दा तिसरा, सुरेश धस फडणवीसांचे संकटमोचक. आता अशा दोन घटना सांगता येतील ज्यात सुरेश धस यांनी फडणवीस यांची मदत केलेली आहे आणि त्यांची राजकीय अडचण होण्यापासून वाचवलेली आहे. त्यातली पहिली घटना आहे santosh deshmukh हत्या प्रकरण. santosh deshmukh हत्या प्रकरणामुळे बीडमध्ये पुन्हा एकदा मराठा वंजारी वाद उफाळून येण्याची शक्यता होती आणि हा वाद झाला असता तर गृहमंत्री म्हणून devendra fadnavis यांना त्याला तोंड द्यावं लागलं असतं. शिवाय विरोधी पक्षानं हा मुद्दा लावून धरला असता तर फडणवीस यांची अडचण होणं साहजिकच होतं. मात्र सुरेश धस यांनी विधानसभेत यावर पहिल्यांदा आवाज उठवला आणि हे प्रकरण लावून धरलं. भाजपच्याच आमदाराने प्रकरण लावून धरल्यामुळे विरोधी पक्षांना त्याचा मुद्दा बनवता आला नाही आणि हे प्रकरण विरोधी पक्षांच्या हातातून थोडं लांबच राहिलं. सुरेश धस यांनी devendra fadnavis यांना या राजकीय अडचणीतून वाचवलं असंच म्हणावं लागेल. दुसरी घटना आहे manoj jarange यांचं उपोषण. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना manoj jarange यांची मनधरणी करण्यासाठी शिवसेनेचे अनेक नेते आपल्याला जाताना पाहायला मिळायचे, जसं की उदय सामंत, संदीपान भुमरे, संजय शिरसाट अशा नेत्यांना manoj jarange यांच्याकडे जावं लागायचं आणि जरांगे यांची मनधरणी करावी लागायची. जरांगेंच्या उपोषणामध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या नेत्यांचा वावर होता. त्याचवेळी manoj jarange यांच्या टीकेच्या केंद्रस्थानी असायचे ते devendra fadnavis आणि त्यामुळे devendra fadnavis यांची लोकसभा निवडणुकीवेळी अडचण झाल्याचं आपण सगळ्यांनीच बघितलेलं आहे. पण आता devendra fadnavis मुख्यमंत्री झाल्यानंतर परिस्थिती बदलल्याची दिसते. मराठा आरक्षण प्रश्नी पंचवीस जानेवारीला manoj jarange आमरण उपोषणाला बसले होते. हे उपोषण सहा दिवसांनी भाजपा आमदार सुरेश धस यांनी सोडवलं. त्यामुळे जरांगेंच्या मराठा आंदोलनात भाजपचा मराठा चेहरा म्हणून सुरेश धस यांना स्थान मिळवलेलं दिसतंय. फडणवीसांसाठी ही नक्कीच दिलासादायक गोष्ट असेल. मुद्दा चौथा, धसांच्या दारी विकास निधीची गंगा. Ajit Pawar यांनी सुरेश धस यांना बीडच्या जिल्हा नियोजन समितीतून हटवले. नामनिर्देशित सदस्य म्हणून धसांना यावेळी संधी मिळालेली नाहीये. बीडचा पालकमंत्री कोण होणार याकडे सगळ्यांचंच लक्ष होतं. dhananjay munde यांच्यावर होत असलेल्या आरोपांमुळे त्यांच्या नावाला विरोध होता. शेवटी अजित पवारच बीडचे पालकमंत्री झाले. मात्र त्यांनी पहिल्याच बैठकीत सुरेश धस यांना जिल्हा नियोजन समितीचं सदस्यपद नाकारलं. बीडमध्ये पालकमंत्री म्हणून Ajit Pawar आपल्या पद्धतीनं काम करू पाहतायत हे खरं असलं तरी सुरेश धस यांना विकास कामासाठी devendra fadnavis यांचंच पाठबळ पुरेसं असल्याचं दिसतंय. सुरेश धस यांच्या विकास कामांना कुठेही निधी कमी पडू देणार नाही अशी भूमिका devendra fadnavis यांनी घेतलेली दिसते. आष्टी तालुक्यातील खुंटेफळ साठवण तलाव योजना प्रकल्प असो अथवा आष्टीच्या दुष्काळी परिस्थितीचा प्रश्न असो, devendra fadnavis Suresh Dhas यांना निधीची कमतरता पडू देणार नाहीत हे तर स्पष्टच आहे. भूमिपूजन कार्यक्रमात त्यांनी तशी दिलेली आश्वासनं हा पालकमंत्री Ajit Pawar यांना एक सूचक इशाराही होता असंही म्हणता येईल. आणि असं करून फडणवीस यांनी धस यांचं पालकत्व घेतलंय अशी चर्चा आहे. Santosh deshmukh हत्याकांड प्रकरण असो अथवा जरांगेंचं आंदोलन मागे घेणं असो अथवा बीडच्या राजकारणात मुंडेंना पर्यायी चेहरा असो, devendra fadnavis यांच्याकडे सध्या तरी एकच उत्तर आहे, ते म्हणजे Suresh Dhas. Suresh Dhas यांनी वाल्मिक कराडचा आका कोण असा प्रश्न विचारला होता. त्याचं उत्तर महाराष्ट्राला पुढे जाऊन मिळेलच, पण Suresh Dhas यांचे गॉडफादर कोण या प्रश्नाचं उत्तर मात्र हळूहळू मिळायला लागलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं, santosh deshmukh हत्याकांड प्रकरण असेल किंवा वाल्मिक कराड प्रकरण असेल, devendra fadnavis Suresh धसांचा पाठबळ देणार का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.